नमस्कार मित्रांनो मी सारिका वाघे राहुरीवरून बिलॉंग करते आज आपण एक सुंदर असा घेऊन आलेलो आहोत रियांश अमृत ज्यूसचा आज आपण समनापूर येथे आलेलो आहोत आज समनापूर मध्ये गडगे मॅडम आहेत त्यांच्या तर्फे आपण भोवर मॅडमला रियांश अमृत ज्यूस दिलं होतं त्यांच्या नातीसाठी रियांश अमृत ज्यूस घेण्या अगोदर त्या मुलीला काय त्रास होता आणि रियाशा ज्यूस घेतल्यानंतर काय रिझल्ट आला आपण जाणून घेऊया नमस्कार आजी आ, तिला काय त्रास होता शब्द उठल बोलता येत नव्हतं का म्हणजे ती म्हणजे बोलता येत नव्हतं त्यासाठी दवाखाने वगैरे काय म्हणजे हॉस्पिटलला नेलं होतं त्याच्यासाठी पण तिला रिझल्ट नाही ठीक आहे आणि ज्यूस घेतल्यानंतर तिला हा दादा दादा बोलते आता ती बेटा तुला अमृत ज्यूस घेतल्यानंतर ना आता काय काय बोलते तू दूध दूध भात हात आई आई अन्ना। बाबा बाबा अण्णा अण्णा बघा मित्रांनो ह्या मुलीला खूप असा जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे ती आज दूध वगैरे म्हणते भात म्हणते आणि तिला एकही शब्द बोलता येत नव्हता आज आपल्या फक्त रियाण शामरूत ज्यूस मध्ये रियांश शामरुत ज्यूस घेतल्यानंतर एकाच बॉटल मध्ये त्या बेटाला रिझल्ट आलेला आहे एकच बॉटल झाली मावशी किती एकाच बॉटल मध्ये रिझल्ट आलाय असा कंटिन्यू तीन महिना ना झाला तुझा बघा मित्रांनो बघा ती आज बोलायला सगळे शब्द बोलायला लागलीये एक एक वाक्य उच्चार तिच्या तोंडातून पडताय रिझल्ट आपण आज तुमच्या घेतलेला आहे थँक्यू सो मच आजी तुम्ही तुमच्या नातीचा रिझल्ट सांगितल्याबद्दल मित्रांनो नक्कीच संपर्क साधा माझा मोबाईल नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणपन्नास एक्केचाळीस त्र्याण्णव थँक्यू थँक्यू सो मच हर हर रियांश रियांश